तर नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर काल खूप पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे शेतात फेरफटका मारण्यासाठी मी चाललेलो आहे. त्यासोबतच जनावरांसाठी गिन्नी घेऊन देखील यायची आहे. तर चला तुम्हाला दाखवतो शेत कसं आहे ते. तर मंडळी, काल खूप पाऊस झाला रात्री आणि अशा प्रकारची ओल झालेली आहेत, पाय असे जात आहेत पहा. आणि लेट झालेली कपाशी पण या प्रकारे आता दिसू राहिली. असं वाटतंय रंगात येईल. आणि कोल्ह्यांपासून बोंडाचं रक्षण व्हावं, डुकरांपासून रक्षण व्हावं म्हणून हे झटका मशीनचं नियोजन केलेलं आहे. असं पाय जात आहेत चिखलामध्ये, एवढा चिखल लागला आहे पायांना. आणि मीच चाललोय गिन्नी आणण्यासाठी. आणि एकंदरीत अशी सर्व कपाशी आपली दिसत आहे बा. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या वर्षीची ही कपाशी. आणि इकडे झटका मशीनची ही तार लावली आणि गवत वाढलंय तिच्या खाली, पण आता ओल असल्यामुळे काढता येणार नाही लवकर. इकडे आपलं सोलर. तर मंडळी, कपाशीमध्ये काँग्रेस नावाचं जे गवत आहे ते पुष्कळ झालेलं आहे आणि ओल होती तर म्हटलं हे उपटून घ्यावं. तर मंडळी, ओढ्याजवळची ही कपाशी पहा आपली. या इकडे गिन्नी आहे, गिन्नी आणण्यासाठी आलोय. तुम्हाला एक गंमत दाखवतो पहा. कालचा जो पाऊस झाला त्या पावसामध्ये किती पाणी आलं ते तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, हे पहा पाणी अजूनही वाहत आहे आणि आपल्या झटका मशीनची जी तार आहे तिचं पार वाटोळं झालं आहे. आणि हे पहा, या कपाशीमधनं इथनं असं पाणी गेलं आहे. तर मंडळी, तो पहा तिकडे ओढा आहे आणि ओढा सोडून पाणी इकडं आलं आहे पहा, शेतामध्ये आलं इकडं. इकडं बऱ्याचदा असं पाणी येतं म्हणून आम्ही इथं काही माल करत नाही. काय पाणी आणि काय पाऊस आहे. आणि हे पावसाचं पाणी ओढा सोडून वरती आलं आणि थोडंसं पुढं जावं म्हटलं तर भीती वाटते. भीती अशी की साप वगैरे जे असतात ते पाण्यामुळं साईडला आलेले असतात. इकडं आपली गिन्नी आहे पहा, त्यामुळं आता मी काय पुढं जात नाही. चला आता गिन्नी घेऊन घरी जाऊ. इथं गिन्नी तोडत असताना साप दिसलाय, पाहूया दिसतो की नाही ते. कुठे
नाही, तिथंच बसलं.
मोठा आहे का लहान आहे?
मस्त मोठा आहे ते बघा इथून ह्या ताटाच्या शेजारी बघ,
कुठे आहे?
पुढच्या बेटाला
फुरसं आहे का काय ते?
चित्र पाहा त्याच्यावर केवढं नाही.
अरे भयानक हे.
मला जाऊन दे एकदा, थांब.
तर मंडळी फुरसं किंवा कवड्या अशा स्वरूपाचा हा
थांबा ना, बुडं वज बांधून दे ना.
साप आहे आणि मला असं वाटतंय हा बराचसा विषारी साप असतो पा. यामध्ये दिसतोय की नाही? नाही दिसत. ओ हो, दिसला का मंडळी साप? थोडंसं झूम करतो मी. हां, हे पहा, इथं दिसत असेल व्हिडिओमध्ये, थोडंसं बसलेला आहे तो. आणि त्यामुळं आता आपण आपली गिन्नी घेऊन पळून जावं पटकन, याच्या नादी लागण्यात अर्थ नाही. तर मंडळी रंजनाने ते बेट धरलंच होतं, पण दिसला तिला म्हणून जमलं, नाही तर अवघड झालं असतं खूप. तर मंडळी लोक डोंगरावर हायकिंग करतात आणि मला असं वाटतंय त्यांनी असं डोक्यावर ओझं घेऊन चिखलामधून हायकिंग करून दाखवावी. पाय असे फसफस आतमध्ये जातात आणि खूप हाल होतात. आपलं देखील एक हायकिंगच आहे, फक्त शेतामध्ये चालू आहे, चिखलामध्ये. मंडळी एवढंसं ओझं आणि त्या तिकडनं आणेपर्यंत पाठीचे बारा वाजलेत. तर मंडळी या ठिकाणी पाच चिमणीचे पिल्लं आहेत छोटाले आणि त्यांचं घरटं पावसामुळं पडलेलं आहे. तर ते पडले तर खालीच इथं पाण्यात पडतील म्हणून मी इथं अशा खालून बांधलं आहे, जरी पडले तर याच्यात पडतील. हे बघा किती छान पिल्लं आहेत बा, तीन पिल्लं आहेत. तर मंडळी हे जे पावसाचं पाणी आलं हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवतोय आणि आता आपण भेटूया पुढील एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली रजा घेतो. राम राम.